तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत एका रिसॉर्टला आणि त्या रिसॉर्टचं नाव आहे सृष्टी रिसॉर्ट आणि हे titwala इकडे येतं. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया.
आता आपण ट्रेनने पोहोचलेलो आहोत titwala स्टेशनला आणि टिटवाळ्यापासून सृष्टी रिसॉर्ट हे पाच किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण प्रायव्हेट रिक्षा केलेली आहे आणि रिक्षावाल्याने आमच्याकडून दीडशे रुपये घेतले आणि आम्हाला एक वीस मिनिटात सृष्टी रिसॉर्टला इकडे घेऊन आलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, आता आपण सृष्टी रिसॉर्टला पोहोचलेलो आहोत आणि आता आपण आतमध्ये एंट्री करूया. मित्रांनो, आता आपण सृष्टी रिसॉर्टमध्ये चेक इन केलेलं आहे आणि इथे तुम्हाला थोडीशी माहिती देतो या हॉटेलबद्दल. हे बघा, इकडे फ्री वायफाय इथे यांनी दिलेला आहे. तसंच त्यांचे काही नियम आहेत ते पण या बोर्डवर इथे लिहिलेले आहेत आणि हा रिसेप्शनचा एरिया आहे. तर इथे आम्ही आता सगळी फॉर्मॅलिटी कंप्लीट केलेली आहे आणि जर पर पर्सन आपल्याला चार्जेस बघायचे झाले तर पंधराशे रुपये पर पर्सन असे सृष्टी रिसॉर्टचे चार्जेस आहेत. आणि इथे बघू शकता एक कोंबडीसारखा दिसणारा पक्षी पण आहे इकडे, भरपूर प्रमाणात आहे तिकडे. तुम्ही जर इकडे येणार असाल तर तुमची प्रायव्हेट गाडीसुद्धा घेऊन येऊ शकता. ते पार्किंगसाठी मुबलक जागा आहे. आणि इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स आहेत, जसं की टेबल टेनिस आहे, हे आर्चरी आहे, हे लुडो आहे आणि सापशिडीसुद्धा आहे. तर अशीच वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आहेत इकडे, जेणेकरून तुमचा करमणूक तुम्ही करू शकता. आणि चांगलं नेचर फ्रेंडली हे रिसॉर्ट आहे, बघू शकता. आता आपण थोडं पुढे जाऊन अजून बघूया. आणि इथे बघू शकता हा यांचा कॅन्टीनचा एरिया आहे. तर इकडे आपण थोड्याच वेळात इथे नाश्ता आणि जेवणसुद्धा आपण इकडेच करणार आहोत. आणि titwala स्टेशनपासून जवळच आहे रिसॉर्ट, तर तुम्ही पण कधी येणार असाल तर इकडे नक्की या. आणि इकडे बघू शकता फिश टँकसुद्धा आहे, तर ते पण तुम्ही बघू शकता.
आता आपण थोडं या बाजूला बघूया काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे ते. तर इकडे बघू शकता लहान मुलांना खेळण्यासाठी इकडे बऱ्याच गोष्टी आहेत, बघू शकता. आणि इथे तुम्हाला रिलॅक्स करत बसायचं असेल तरी पण तुम्ही बसू शकता. आणि हे बघू शकता इथे डक आहेत भरपूर प्रमाणात. तर हे लहान मुलांना खूप याचं आवड असते, त्यामुळे लहान मुले पण इथे एन्जॉय करू शकतात. तसंच हे बघा झोपाळे वगैरे बांधलेले आहेत, तर इकडे पण तुम्ही रिलॅक्स करू शकता. आणि आता आपण थोडं अजून पुढे जाऊन बघूया काय काय आपल्याला बघायला मिळतं ते. मित्रांनो, तर आपण थोडं पुढे आलेलो आहोत आणि त्या बाजूला तिकडे रूम्स आहेत आणि इथे बघू शकता इथे रेन डान्स वगैरे आहेत आणि इथे स्विमिंग पूल सुद्धा आहेत. तर ते पण आता आपण बघून घेऊया. तर हा स्विमिंग पूल आहे ॲडल्टसाठी, मोठ्या लोकांसाठी हा स्विमिंग पूल आहे. आणि इकडे पण लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे झोके वगैरे आहेत. बघू शकता स्विमिंग पूल खूपच मोठा आहे आणि तिकडे स्लाइड्स पण आहेत, तर ते पण तुम्ही एन्जॉय करू शकता. हे बघा मित्रांनो, इकडे स्विमिंग पूलच्या समोरच या रूम्स आहेत. तर वन प्लस वन असं बांधकाम केलेलं आहे, म्हणजे काही रूम्स वर आहेत, काही खाली सुद्धा रूम्स आहेत. आणि स्विमिंग पूलच्या जवळ असल्यामुळे तुम्ही कधी पण लगेच स्विमिंग पूलमध्ये जाऊ शकता. तसंच इकडे पुढे बघा, इकडे थोडं छोटंसं असं मैदान आहे, तर इकडे पण तुम्ही काही गेम्स खेळू शकता. आणि या स्लाइड्स सुद्धा आहे, जसं मी अगोदर पण सांगितलं. तसंच इथे डॉर्मेटरी रूम सुद्धा आहेत. तर हे बघा, इकडे पण भरपूर लोक अकोमोडेट होऊ शकतात. मित्रांनो, आता आपण थोडं पुढे जाऊया आणि इथे बघू शकता, इथे तुम्ही गार्डनमध्ये वॉक वगैरे पण घेऊ शकता. तसंच क्रिकेट, फुटबॉल असे काही आउटडोअर स्पोर्ट्स पण तुम्ही खेळू शकता इकडे. तसंच या स्लाइड पण आहेत आणि या दोन्हीकडे म्हणजे एक जो छोट्या मुलांसाठी जो स्विमिंग पूल आहे तिकडे पण स्लाइड्स आहेत, हे बघू शकता. हा लहान मुलांसाठी स्विमिंग पूल आहे. तर इकडे पण ह्या दोन स्लाइड्स आहेत आणि मोठ्या मुलांचा जो, जो स्विमिंग पूल आहे तिथे सुद्धा स्लाइड्स आहेत. तर सर्वांसाठी इथे काळजी घेतलेली आहे. तर तुम्ही पण इकडे नक्की या कधी आलात तर.
तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला आमचा रूम दाखवतो. तर इकडे ह्या रिसॉर्टचं मला फक्त रूम थोडे एव्हरेज वाटले, क्लीनलीनेस एवढा चांगला नाही आहे. तर तुम्ही फॅमिली वगैरेला घेऊन जर येणार असाल तर याची तुम्ही काळजी घ्या. हे बघू शकता रूम आहेत मोठे, पण थोडं साफसफाई थोडी कमी वाटते इकडे, त्यामुळे फॅमिलीसाठी मी रिकमेंड नाही करते तिकडे तुम्हाला. पण मित्र मित्र असाल तर तुम्ही येऊ शकता. तसंच बघू शकता इथे आता रेन डान्स वगैरे पण थोड्याच वेळात चालू होईल आणि आम्ही पण थोड्या वेळाने स्विमिंग पूल वगैरे मध्ये वगैरे जाणार आहोत. तर बघा आता गेम्स खेळायला सुरुवात केलेली आहे आमच्या ग्रुपमधल्या सगळ्यांनी. आणि आम्हाला आता नाश्त्याला कांदे पोहे दिलेले आहेत. तर चहा आणि कांदे पोहे आपण आता नाश्त्याला खाऊन घेऊ. बघू शकता सगळ्यांची धमाल चालू आहे. तसंच रात्रीच्या जेवणामध्ये इथे चिकन भाकरी आणि दोन भाज्या वगैरे पण आहेत. तर जेवण पण खूप चांगलं होतं. तर जेवण करून आता आपण झोपूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता नेक्स्ट डे आहे हा आणि इथे बघू शकता मस्तपैकी आता आपल्याला नाश्ता दिलेला आहे आणि नाश्त्यामध्ये आहे मिसळपाव. तर मिसळपाव खाऊन आता आपण थोडी मजा मस्ती करूया. पाण्यामध्ये मस्त मजा मस्ती करून आता आम्ही जेवलो आणि नंतर आम्ही चेकआउट केला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो, आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.